नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH. आ.
नमस्कार, मी R J Priya radio M P S C गुरुमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH हे सत्र ऐकत असतो. यामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य या सगळ्याच क्षेत्रात ज्यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे त्यांच्या जीवन प्रवासाविषयीची माहिती आपण VYAKTIVISHESH या सत्रात जाणून घेत असतो. आज आपण या सत्रांतर्गत भारताचे दहावे सरसेनापती वैद्य अरुण कुमार श्रीधर यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अरुण कुमार श्रीधर वैद्य हे भारताचे दहावे सरसेनापती होते. त्यांचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी अलिबाग या ठिकाणी झाला. त्यांचे वडील श्रीधर पंत सरकारी अधिकारी होते. आईचे नाव इंदिरा तर त्यांच्या पत्नीचे नाव भानुमती. त्यांचं संपूर्ण शालेय शिक्षण अलिबाग येथे व पुण्यातील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आणि मुंबईच्या एल्फिन्स्टन्स महाविद्यालयात झाले. एल्फिन्स्टन महाविद्यालयात उच्च शिक्षण घेत असतानाच एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये त्यांनी सैन्यात कॅडेट म्हणून प्रवेश मिळवला. पुढे एकोणीसशे चोपन्नमध्ये डेक्कन हॉर्स या चिलखती दलात त्यांची सेकंड लेफ्टनंट या पदावर नेमणूक करण्यात आली होती. निजामाच्या हैदराबाद संस्थानावरील कार्यवाहीत त्यांनी दौलताबाद, परभणी या भागात कॅप्टन या नात्याने महत्त्वाची कामगिरी पार पाडली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालात ते कॅप्टन होते आणि त्याच वर्षी डिसेंबरमध्ये त्यांचा विवाह झाला होता. पुढे वेलिंग्टन, तमिळनाडू या राज्यात डिफेन्स सर्व्हिसेस स्टाफ कॉलेजमधील शिक्षणक्रम एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे एकोणसाठ या कालावधीत पूर्ण केला. त्यानंतर ते लडाखमध्ये एक वर्ष कामगिरीवर होते. काही काळ दिल्ली येथे सैनिकी सचिवांच्या विभागात लेफ्टनंट कर्नल म्हणून देखील त्यांनी काम केले. डेक्कन हॉर्स या पलटणीचे समादेशक म्हणजेच कमांडर म्हणून एकोणीसशे पासष्टमध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आली.
एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धात त्यांच्या नेतृत्वाखाली डेक्कन हॉर्स या पलटणीने खेमकरणाच्या लढाईत उत्कृष्ट कामगिरी देखील बजावली. त्यांच्या तुकडीने शर्मन रणगाड्यांच्या सहाय्याने पाकिस्तानच्या पॅटन रणगाड्यांचा धुव्वा उडवला होता. या युद्धात वैद्य यांनी दाखवलेल्या अतुलनीय पराक्रमाबद्दल भारत सरकारने त्यांना महावीर चक्र बहाल करून त्यांचा गौरव केला. त्यानंतर ब्रिगेडियर या पदावर त्यांना पदोन्नती देण्यात आली. पूर्व विभागात एकशे सदुसष्ट पर्वत ब्रिगेडचे समादेशक म्हणून एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्यांनी काम पाहिलं. एकोणीसशे एकोणसत्तरमध्येच नागा बंडखोरांना पकडण्याची यशस्वी मोहीम देखील त्यांनी पार पाडली आणि त्याबद्दल त्यांना अतिविशिष्ट सेवा पदक देखील देण्यात आले होते. त्यानंतर वैद्य यांची नेमणूक अहमदनगरच्या Armed Corps Centre and School येथे समादेशक म्हणून झाली. पुढे मेजर जनरल म्हणून पहिल्या चिलखती दलाचे त्यांनी नेतृत्व केलं. चक्रा, देहलरा आणि बसंतर येथे पाकिस्तानबरोबरच्या युद्धात त्यांनी धैर्य, धीमेपणा व रणनेतृत्व दाखवून शत्रूला नामोहरम केले. त्यांच्या तुकडीने शत्रूच्या प्रदेशात वीस किलोमीटरपर्यंत मजल मारून शत्रूचे साठ रणगाडे नष्ट केले व बसनार नजीकच्या महत्त्वाचा पूल देखील काबीज केला होता. या त्यांच्या कुशल रणनीतीबद्दल भारत सरकारने त्यांना दुसऱ्यांदा महावीर चक्र प्रदान केले. दोनदा महावीर चक्र मिळवणारे अरुण कुमार वैद्य हे एकमेव सेनाधिकारी होते. याचबरोबर एकोणीसशे बहात्तर अठ्ठ्याहत्तर या कालावधीत दिल्ली येथे सैनिक कारवाई विभागाचे संचालक पद देखील त्यांनी सांभाळले. त्यानंतर सदर्न कमांड पुणे येथे चीफ ऑफ स्टाफ म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला. पूर्व सेना विभागाचे समादेशक म्हणून देखील त्यांनी एकोणीसशे ऐंशी ते त्र्याऐंशी या कालावधीत काम केले. याच काळात आसामातील दंगलींना आळा घालण्याचा त्यांनी प्रयत्न केला. Lieutenant general S K Sinha यांची सेवा ज्येष्ठता डावलून सरकारने अरुण कुमार वैद्य यांची भूसेना अध्यक्ष म्हणून एक ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी नेमणूक केली. सियाचीन भागात नवीन ठाणी उभारून भारतीय सैन्य बारा महिने पाकिस्तानी सैन्यावर लक्ष ठेवू शकेल अशी व्यवस्था देखील केली. त्यांच्या सेनाध्यक्षपदाच्या कारकिर्दीतच अमृतसर येथील सुवर्ण मंदिरातून खलिस्तानी सशस्त्र अतिरेक्यांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन ब्लू स्टार म्हणून ओळखली जाणारी कार्यवाही एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली करण्यात आली. जनरल कृष्णस्वामी सुंदरजी व major general K S Brar यांच्या प्रत्यक्ष देखरेखीखाली ही कारवाई करण्यात आली होती.
मंदिराच्या पावित्र्याला धक्का न पोहोचावा म्हणून थोडी अधिक सैनिकांची हानी पत्करून वैद्य यांनी लष्करी पद्धतीने ही कारवाई पूर्ण केली. वैद्य निवृत्तीनंतर पुणे येथे स्थायिक झाले. शीख अतिरेक्यांची त्यांना सतत धमकीवजा पत्रे येत होती. अखेर पुण्यातील क्वीन्स गार्डन भागात अतिरेक्यांनी त्यांच्या मोटारीचा पाठलाग करून त्यांची गोळ्या घालून निर्घृण हत्या केली. दहा ऑगस्ट एकोणीसशे शहाऐंशी रोजी त्यांची हत्या करण्यात आली. विद्यार्थी मित्रांनो, आज अरुण कुमार श्रीधर वैद्य यांचा स्मृतिदिन. त्याच निमित्ताने त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेतली. तेव्हा मित्रांनो, धाडसी नेतृत्व असणाऱ्या अरुण कुमार वैद्य यांना Radio M P S C गुरुकडून विनम्र अभिवादन. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला आजचं VYAKTIVISHESH हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत रहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.